जय गजानन. नमस्कार मैत्रिणी, नवीन घरामध्ये आरतीचा तयारी चालू आहे आमची. बघा, मला माहित नव्हतं मैत्रिणींनो आज म्हणजे इथं घरोघरी जाऊन आरती करतात. पहिल्यांदा हे हे दादा म्हणलं आरती घेऊन म्हटलं. ते आमच्या समोर त्यांचं काय रे तुझं यशराज नाव आहे त्याचं, त्याचं ते यश जगदाळे आणि त्यांचं ते ॲक्वाचं पाणी पूर्ण लिंबोडीला आहे.
यश जगदाळे.
आणि हे गणपती बाप्पांचा दगडूशेठ.
बॅक कॅमेरा दाखवतो मग.
हे रावल्या म्हणतोय बॅक कॅमेरा दाखवतो.
मग आता मागची की.
रावल्या नुसता का बाळांनो. चला मैत्रिणींना आरती बी दाखवते तुम्हाला. दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वाट शेंदुराची, कंठे झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, कृष्ण राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया.
मोरया मोरया.
थांबा थांबा दोन मिनिटं आता. आता जा.